तर विकासाची दूरदृष्टी असणारे आमचे दैवत कैलासवासी लोकनेते कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या विचारांचा वसा आणि वारसा समर्थपणे पुढे नेणारे आमचे नेते माननीय संजयदादा मंडलिक यांची शिवसेनेच्या आणि भाजप युती यांचे उमेदवार आमच्या मुरगुड नगरपालिकेमध्ये उभे आहेत, निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत. तर 2016मध्ये मी नगरसेवक होते आणि प्रभाग क्रमांक 2 या प्रभागातील लोकांनी मला या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि या प्रभागाचं प्रतिनिधित्व करत असताना संपूर्ण मुरगुडचा विकास हेच आमचं ध्येय होतं आणि संजय दादांच्या नेतृत्वाखाली संजय दादा खासदार असताना आणि एकनाथ शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते, तर त्यांच्या या नगर विकास खात्यातून आम्हाला भरघोस असा निधी 56 कोटीचा निधी मिळाला आणि त्या निधीतून आम्ही रस्ते, मुरगुडची बाजारपेठ, गटर टू गटर रस्ता केला, पिण्याच्या पाण्याची प्रकल्प जो उभा केला, जलसिंचन योजना आहे ती हे केली. त्याचप्रमाणे जे लोकांना जे प्रधानमंत्री आवास योजनेतून लोकांना घरं मंजूर करून दिली, लाडक्या बहिणीची योजना आहे ते घराघरापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, पेन्शनची कामं केलेली आहेत आणि जो भरघोस असा निधी दिलेला त्या निधीतून आज पूर्वीचं जे मुरगुडचं जे हे होतं ते पूर्णपणे आम्ही रूप बदललेलं आहे आणि चांगला विकासात्मक कामं केलेली आहेत. ही मुरगुडची बाजारपेठ बघितली तर सुसज्ज अशी आम्ही बाजारपेठ केलेली आहे, गटर टू गटर रस्ता केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.